नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या बातम्यांमध्ये अशा अनेक बातम्या असतात ज्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. बातम्यांच्या माध्यमातून एक सर्वसाधारण पैलू आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न होतो. काही असे पैलू असतात जे दाखवले जात नाहीत, ते पैलू आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही या नव्या उपक्रमाच्या अंतर्गत करत आहोत. आपण यावर व्यक्त व्हा आणि उपक्रमाविषयी आपलं मत मांडा. भारत आणि पाकिस्तान यांच्यात आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत पहिला सामना झाला तेव्हापासून काही लोकांनी त्या विरोधात आवाज उठवला. विशेषतः महाराष्ट्रातील विरोधी पक्षांनी हा सामना आपण का खेळतो आहोत तो बघू नका अशी हाळी दिली. या सामन्याच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात वातावरण तयार करण्याची नामी संधी विरोधकांना चालून आली. उबाठा गटाचं मुखपत्र असलेल्या सामनाने तर या सामन्याचं वार्तांकनही केलं नाही. सुपर फोरमध्ये पुन्हा एकदा भारत पाकिस्तान आमने सामने आल्यावर सुद्धा त्याचं वार्तांकन त्यांनी केलं नाही. अर्थात कुणी बातमी छापावी न छापावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बाकी सर्व वर्तमानपत्रांनी मात्र भारताने कशा पद्धतीने पाकिस्तानला लोळवलं त्याचं वर्णन केलं. या सामन्यात साहिबजादा फरहान नावाचा पाकिस्तानी खेळाडू अर्धशतक ठोकल्यानंतर बंदुकीसारखी बॅट धरून गोळ्या मारल्याची कृती करत होता. ते नेमकं हेरून यामुळे भारताचा अपमान झाला, भारताचा अपमान झाला अशी ओरड संजय राऊत, राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार, उबाठा गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी वगैरेंनी करायला सुरुवात केली. तशा पोस्ट Xवर त्यांनी टाकल्या, अगदी त्या प्रसंगाचा व्हिडिओ देखील टाकला. जर तुम्ही या सामन्याच्या विरोधातच आहात तर मग त्या सामन्यातील कोणत्या प्रसंगाबद्दल बोलण्याची गरजच काय? जर तुमच्या मुखपत्रात सामन्याचं वार्तांकन करत नाही तर त्या सामन्यात कोणता खेळाडू काय करतो त्याचं वर्णन करण्याची आवश्यकता नाही. मुळात आपण या दोन्ही सामन्यात पाकिस्तानला जबरदस्त धूळ चारली, त्याबद्दल एक शब्दही विरोधक बोलत नाहीत. पाकिस्तानी खेळाडूंनी मैदानात कसं वागावं हे काय भारत ठरवू शकत नाही. आपल्या खेळाडूंनी पाकिस्तानच्या संघाला आपल्या खेळानं मात्र चोख उत्तर दिलं. या सामन्यानंतर भारताचा कर्णधार आणि मुंबईकर सूर्यकुमार यादवने छान प्रतिक्रिया दिली होती. आता भारत पाकिस्तान यांच्यात क्रिकेटच्या मैदानावरील कट्टर वैर असा शब्द वापरू नका, कारण पाकिस्तानचा तो स्तरच आता राहिलेला नाही असं सूर्यकुमार म्हणाला. आपण प्रत्येक मैदानावर पाकिस्तानला त्यांची जागा दाखवू हेच आपल्या खेळाडूंचं उद्दिष्ट आहे. त्यांनी ते काम चोखपणे बजावलं, पण भारतातले राजकीय विरोधक मात्र आपलं काम चोख बजावू शकले नाहीत हे दुर्दैव. रोहित पवार यांनी तर बी सी सी आयने कसा निर्णय घ्यायला हवा होता असा सल्लाही दिला. महत्त्वाचे म्हणजे त्यांचे आजोबा शरद पवार हे बी सी सी आयचे, I C सीचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यावेळेला आपण पाकिस्तान विरोधात खेळलो, त्यांना धूळ चारली आणि एकदा टी ट्वेंटीचं विजेतेपद आपण पटकावलं, तर एकदा मोहालीत त्यांना पराभूतसुद्धा केलं.
तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग हे तेव्हा पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करतानाचं छायाचित्र व्हायरल झालं. तेव्हाही पाकिस्तान हा दहशतवाद पोसतच होता. किंबहुना दोन हजार आठमध्ये याच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी मुंबईत आले होते आणि त्यांनी शेकडो लोकांना मारलं होतं. तरी आपण दोन हजार अकरामध्ये त्यांच्याविरुद्ध वर्ल्ड कप सामना मोहालीत म्हणजेच भारतातच खेळवला होता. तेव्हा काँग्रेसचंच सरकार होतं आणि पंतप्रधान मनमोहन सिंग होते. आज भारत पाकिस्तान सामना होतोय म्हटल्यावर सगळं काही पैशांसाठी केलं जातंय, कुठे आहे देशप्रेम याबद्दल बोललं जातंय, असा प्रश्न विचारणाऱ्यांनी त्यावेळी भारत पाकिस्तान सामना मोफत खेळवला होता की त्यासाठी पैसे खर्च करावे लागले होते याचंही उत्तर द्यावं. काँग्रेसने तर या सगळ्या सामन्यांसंदर्भात शब्दही काढता कामा नये. आज पहलगाम हल्ला, त्यात गेलेल्या बळींचा हवाला देत विरोधक मगरीचे अश्रू ढाळत आहेत. त्यांनी त्यावेळी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला धडा शिकवणाऱ्या भारतीय सेनेचं कौतुक केलं नाही. उलट आपली किती विमानं पाडली ते सांगा, आपले किती लोक पकडले ते सांगा, अशा प्रश्नांची सरबत्ती हेच विरोधक करत होते. भारत पाकिस्तान सामन्याचा हा फक्त दिखावा आहे हे मात्र या निमित्ताने स्पष्ट झालं. त्यापेक्षा भारताचा तरुण खेळाडू Abhishek Sharma बरा. तिथे पाकिस्तानी खेळाडूंना आक्रमकपणे त्याने उत्तर दिलं, त्यांना सुनावलं, बॅटनेही त्यांना पुरतं झोडपलं आणि शब्दांचा मारही दिला. मोदींविरोधासाठी भारत विरोधी भूमिका घेणाऱ्यांपेक्षा Abhishek Sharma हा खऱ्या अर्थाने श्रेष्ठ ठरला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एका वाहिनीवर आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर त्याची खूपच चर्चा झाली. एरवी आपल्या मानभावी स्वभावामुळे विरोधकांना चिमटे काढणाऱ्या, बोचकारे मारणाऱ्या सुप्रिया सुळे याच जाळ्यात अडकल्याचं चित्र दिसलं. त्यांनी या मुलाखतीत ज्यांना गरज आहे त्यांनाच आरक्षण देण्यात यावं, तसंच आर्थिक आरक्षणाच्या आवश्यकतेबाबतही त्या बोलल्या. खरं तर आर्थिक आरक्षण आधीपासूनच आहे आणि ज्यांना आरक्षण लागू आहे त्यांनाच ते मिळतं. पण सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर वेगवेगळी मतमतांतरं पुढे येऊ लागली आणि मग प्रकाश आंबेडकर, त्यांचे पुत्र सुजात आंबेडकर यांच्यापासून अनेकांनी सुप्रिया सुळे यांचा समाचार घ्यायला सुरुवात केली. सत्ताधारी पक्षांची कोंडी करण्यासाठी सरसावलेल्या सुप्रिया सुळेंची प्रथमच या आरक्षणाच्या मुद्द्यावर सगळीकडून कोंडी झालेली पाहायला मिळाली. अर्थात सुप्रिया सुळे यांच्या या विधानावर उपस्थित प्रेक्षकांनी आर्थिक आरक्षणाला पसंती दर्शवल्यावर त्या खुश झाल्याचं दिसलं. नवी पिढी कशी समजूतदार आहे असा तर्क त्यांनी मांडला. सुप्रिया सुळेंची ती भूमिकाच अनेकांना आवडली नाही. मागासवर्गीयांच्या आरक्षणाच्या विरोधात सुप्रिया सुळे आहेत असा अर्थ काढून त्यांना झोडपण्यात आलं. एरवी आपण कशी सगळ्यांची कोंडी करू शकतो असा आविर्भाव दाखवणाऱ्या सुप्रिया सुळेंना आपलीही कधीतरी कोंडी होऊ शकते असं वाटलंही नसेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.